इस दुनिया में बस हम दो हैं, दुनिया जिनकी दीवानी है। आ रहे हैं हम दोनों।
Ichalkaranji शहरात फिरणाऱ्या एकाच क्रमांकाच्या दोन स्विफ्ट डिझायर गाड्या शहर वाहतूक नियंत्रण शाखेने कारवाई करत ताब्यात घेतली. या प्रकरणी डुप्लिकेट नंबर असलेल्या गाडीचा चालक विशाल दिलीप सुतार, राहणार कोरोची, याच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गाडीला डुप्लिकेट नंबर लावल्याची कबुली सुतार याने दिली असल्याची माहिती शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजीव पाटील यांनी दिली. वडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री तळेकर यांनी इचलकरंजी येथील शहर वाहतूक शाखेला शुक्रवारी शहरात एम एच शून्य तीन बी सी शून्य तीन ऐंशी या एकाच क्रमांकाच्या दोन चार चाकी स्विफ्ट डिझायर गाड्या स्टेशन रोडवरून इचलकरंजी शहरात येत असल्याची माहिती दिली होती. गांभीर्य ओळखत शहर वाहतूक शाखेच्या वतीने मुख्य रस्त्यावर नाकाबंदी व पेट्रोलिंग करत डुप्लिकेट नंबरच्या वाहनांचा शोध घेत असताना स्टेशन रोडवर उपरोक्त क्रमांकाच्या एकाच नंबरची दोन चार चाकी वाहने स्टेशन रोड व हॉटेल कॅप्सनच्या पाठीमागे मिळून आली. वाहतूक पोलिसांनी दोन्ही वाहने व चालकांना ताब्यात घेऊन नंबराबाबत चौकशी करता चालक विशाल सुतार याने त्याच्या ताब्यातील गाडीला डुप्लिकेट नंबर लावल्याची कबुली दिली. दोन्ही वाहनांच्या कागदपत्रांची तपासणी करून डुप्लिकेट नंबर लावल्याचे चौकशीत निष्पन्न झाल्याने डुप्लिकेट नंबरचे वाहन जप्त करून चालक सुतार याच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक राजीव पाटील यांच्यासह राजू पट्टणकुडे, आशिष मादनाईक, अर्जुन कोकाडे, मच्छिंद्र पाटील, शब्बीर बोजकर यांच्या पथकाने केली.